जीवनाचे दान आपण, दुःख वेचू छान आपण. जीवनाचे दान आपण, दुःख वेचू छान आपण. सांजवेळी सांधणारे पाखरांचे गान आपण. धावते आयुष्य वेधू अर्जुनाचे बाण आपण.
वा.
धावते आयुष्य वेधू अर्जुनाचे बाण आपण. कोपऱ्याने दुमडलेले पुस्तकाचे पान आपण.
वा, वा, वा.
कोपऱ्याने दुमडलेले पुस्तकाचे पान आपण. गझल सादर करतो. मला असं आहे, उमलणाऱ्या कळ्यांसाठी, उमलणाऱ्या कळ्यांसाठी इथे कुंपण हवे आहे. उमलणाऱ्या कळ्यांसाठी इथे कुंपण हवे आहे. मनाच्या पारिजाताला तुझे अंगण हवे आहे.
वा.
उमलणाऱ्या कळ्यांसाठी इथे कुंपण हवे आहे. मनाच्या पारिजाताला तुझे अंगण हवे आहे. कितीदा टाळते उत्तर, कितीदा टाळते उत्तर गुलाबी एक प्रश्नाचे. कितीदा टाळते उत्तर गुलाबी एक प्रश्नाचे. जगाला ह्या नकाराचे खरे कारण हवे आहे. झळा सोसून गेलेल्या तुझ्या माझ्या वसंताला, झळा सोसून गेलेल्या तुझ्या माझ्या वसंताला सुखाची सर बरसणारे नवे श्रावण हवे आहे.
वा.
विटांच्या बांधल्या भिंती, विटांच्या बांधल्या भिंती म्हणू घर लागलो त्याला. विटांच्या बांधल्या भिंती म्हणू घर लागलो त्याला. जिव्हाळा प्रेम जपणारे तिथे घरपण हवे आहे.
वा, वा.
विटांच्या बांधल्या भिंती म्हणू घर लागलो त्याला. जिव्हाळा प्रेम जपणारे तिथे घरपण हवे आहे. आणि मराठीच्या दुधावरची न येई साय वाट्याला. मराठीच्या दुधावरची न येई साय वाट्याला. कशाला अन्य भाषेतून इथे शिक्षण हवे आहे.
वा, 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 वा.
मराठीच्या दुधावरची न येई साय वाट्याला. कशाला अन्य भाषेतून इथे शिक्षण हवे आहे. उधळला रंग सांजेने उजळली ज्योत तिमिराची. उधळला रंग सांजेने उजळली ज्योत तिमिराची. निशाला आज ताऱ्यांचे जणू औक्षण हवे आहे.
वा, वा.
उधळला रंग सांजेने उजळली ज्योत तिमिराची. निशाला आज ताऱ्यांचे जणू औक्षण हवे आहे. आणि शेवटचा शेर आहे, असावे फक्त आईच्या हसू कायम मुखावरती. असावे फक्त आईच्या हसू कायम मुखावरती. तिला निर्व्याज प्रेमाचे कुठे तारण हवे आहे.
वा, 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 वा.
असावे फक्त आईच्या हसू कायम मुखावरती. तिला निर्व्याज प्रेमाचे कुठे तारण हवे आहे. मनाच्या पारिजाताला तुझे अंगण हवे आहे.